नमस्कार श्रोते हो, तुम्ही ट्यून केलाय 90.4 green FM. मी RJ Sharayu आहे आपल्यासोबत. सुरू होतोय आपला कार्यक्रम वाचाल तर वाचाल, वाचाल तर समजून पण घ्याल, वाचाल तर तुमचं मस्तक कुणीही हायजॅक करू शकत नाही. कारण आत्ताचा जमाना हा नुसता फेकचा नाही आहे, तर डीप फेकचा जमाना आहे. इतिहासाची तोडमोड करण्याचा जमाना आहे असं म्हणायला काही हरकत नाही. आणि म्हणूनच काही पुस्तकं जी पुन्हा एकदा आपल्याला इतिहासाकडे घेऊन जातात आणि खरंखुरं काय घडलंय ते सविस्तर सांगू शकतात, समजावून देऊ शकतात, अशी पुस्तकं एकदा वाचायला काहीच हरकत नाही. मित्र हो, असंच एक पुस्तक मी आपल्या भेटीला घेऊन आले आहे, फ्रीडम अॅट मिडनाईट. डोमिनिक लॅपियर आणि लॅरी कॉलिन्स यांचं हे पुस्तक फ्रीडम अॅट मिडनाईट. नावच असं आहे की भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी 14 ऑगस्ट 1947च्या मध्यरात्री भारताच्या घटना समितीसमोरच भाषण करताना ते म्हणाले होते की नियतीशी आपण अनेक वर्षापूर्वी एक करार केलेला होता. आज तो क्षण आला आपल्या वचनबद्ध पूर्तीचा. त्यावेळी केलेली आपली ती प्रतिज्ञा आज पूर्ण होत आहे. आजच्या या दिवशी जेव्हा घड्याळात मध्यरात्रीचा टोला पडेल त्यावेळी जग झोपेत असेल एकीकडे, पण आपण आपल्या भारतात मात्र प्रत्येक जण एका नव्या जीवनाचा व स्वातंत्र्याचा अनुभव घेण्यासाठी जागा असेल. इतिहासात असा एखादा क्षण येतो, पण तोही क्वचितच. त्या क्षणी आपण जुने जाऊ द्या मरणा लागुनी म्हणत एका नव्या वळणावर पदार्पण करतो. तो क्षण असतो एका युगांताचा, राष्ट्रात्म्याच्या जागृतीचा, ज्याचा आवाज सतत दाबून धरण्यात आलेला होता. हुंकार कानी पडण्याचा हा एक अलौकिक क्षण आहे. या जगप्रसिद्ध भाषणातच पंडित जवाहरलाल नेहरू यांनी फ्रीडम ॲट मिडनाईट या शब्दाचा उल्लेख केला होता. परंतु भारताला स्वातंत्र्य मिळत असताना साधारणतः 1947-48च्या आसपास ज्या प्रचंड घडामोडी देशभरात घडत होत्या त्याचा आढावा घेत असतानाच आपल्याला आपल्या स्वातंत्र्यप्राप्तीचे ऐतिहासिक धागेदोरे पुन्हा उलगडवून दाखवणारं हे पुस्तक फ्रीडम ॲट मिडनाईट. या पुस्तकाचे लेखक डोमिनिक लॅपियर आणि लॅरी कॉलिन्स यांनी लॉर्ड माउंटबॅटन यांनी केलेल्या नोंदी, त्यांची नोंदवही या सगळ्यांचा आढावा घेऊन या पुस्तकाची रचना केली आहे. आणि या पुस्तकाबद्दल सांगत असतानाच ते लिहितात की खरोखरच त्यावेळचं ते सगळं थरारक होतं. एकापेक्षा एक पात्र उभी होत होती आणि यातलं सर्वात महत्त्वाचं पात्र आपल्या समोर या पुस्तकात येतं. खरं तर आपण हे नाव अनेक वेळा आपल्या इतिहासाच्या पुस्तकात ऐकलेलं आहे. भारताचे शेवटचे व्हाईसरॉय आणि पहिले गव्हर्नर जनरल लॉर्ड माउंटबॅटन.
पण आपल्यासमोर चेहरा कधीच आला नव्हता ना. इंग्रजी चित्रपटातल्या टॉम क्रूज सारखी पर्सनॅलिटी असलेले लॉर्ड माउंटबॅटन आणि त्यांची पत्नी लेडी माउंटबॅटन हे सगळे आपल्याला या पुस्तकात भेटतात. लॉर्ड माउंटबॅटन एखाद्या हिरोसारखे वाटतात, कारण ती 2 ते 3 वर्ष अत्यंत संवेदनशील, भारताला स्वातंत्र्य देण्यासाठी इंग्लंडनं ज्यांची नियुक्ती केली, ज्यांना भारतात पाठवलं ते लॉर्ड माउंटबॅटन. अनेक घडामोडी जशा इंग्लंडमध्ये घडत होत्या तशाच भारतातही घडत होत्या. भारताचं राज्य भारताला परत करावं अशी विन्स्टन चर्चिलची अजिबात इच्छा नव्हती, परंतु मजूर पक्षाची सत्ता आली होती आणि या मजूर पक्षाच्या ॲटलीनी माउंटबॅटन यांना ही भूमिका आणि ही जबाबदारी देऊन भारतात पाठवलं होतं की आपल्याकडील भारतावर राज्य करण्याची जबाबदारी जी आहे ती आता संपूर्णपणे भारतीय लोकांच्या हातात व्यवस्थितपणे सोपवण्याचं काम लॉर्ड माउंटबॅटन यांच्यावर त्यांनी सोपवलं होतं. आणि त्याच वेळेला विन्स्टन चर्चिल म्हणत होता की भारतातील ब्रिटिश सत्तेवर आपण आपल्याच हाताने उदक सोडत आहोत, आपण आपल्याच हाताने हा धोंडा पायावर पाडून घेत आहोत. त्यातून होणारी हानी आपल्या दृष्टीने अंतिम व आपल्या एकूण अस्तित्वाला धोक्यात आणणारीच ठरेल. अत्यंत नाराज असलेला विन्स्टन चर्चिल, परंतु हे सगळं घडत होतं. लॉर्ड माउंटबॅटन भारतात आले. भारत व पाकिस्तान यांच्याकडे 1947च्या ऑगस्टमध्ये सत्ता सुपूर्द करण्यात लॉर्ड माउंटबॅटन यांनी अनावश्यक घाई केली असा त्यांच्यावर आरोप केला जातो. तर या घटनेनंतर उद्भवलेल्या भीषण जातीय दंगलींना, अमानुष नरसंहाराला आळा घालण्यासाठी त्यांनी जरूर ते उपाय योजले नाहीत, स्वतःहून काही विशेष समाधानकारक पाऊल टाकलं नाही असाही आरोप त्यांच्याकडे होतो. या पुस्तकात त्या सगळ्या घटनाक्रमाला पुन्हा एकदा उजाळा मिळतो. 2000 सनदी नोकर व 10,000 सैन्याधिकारी यांच्या साहाय्यानं इंग्रजांनी भारतावर अधिराज्य गाजवलं. त्यांच्या दिमतीला 60,000 ब्रिटिश सैनिक व 2 लक्ष भारतीय सैनिक होते. या साऱ्यांनी 30 कोटी हिंदी जनतेला काबूत ठेवून दिलखुलास कारभार केला. या गोऱ्या सोल्जरांनी भारतीय भूपृष्ठावर उपभोगलेलं आयुष्य मोठं रंगतदार आणि अद्भुत होतं. हे राज्य भारतीयांच्या हाती सोपवण्याची वेळ आली होती आणि तीच जबाबदारी होती लॉर्ड माउंटबॅटन यांच्यावर. भारताला जेव्हा स्वातंत्र्य मिळत होतं तेव्हा या स्वातंत्र्याचा महानायक महात्मा गांधी ते काय करत होते, तर ते नोआखाली इथे दंगली मिटवण्यात व्यस्त होते एवढंच आपण वाचतो. हिंदुस्थानची प्रचंड लोकसंख्या आपल्या मागे खेचून घेताना गांधींनी आपला आवाज किंचितही चढवला नव्हता. अगदी मोजक्या शब्दांनी व कृतींनी त्यांनी लोकांना प्रोत्साहित केलं होतं.
आपल्या अनुयायांसाठी सत्ता व संपत्ती यांची आमिषे लावलेले गळ त्यांच्यापाशी नव्हते. उलट त्यांनी एक ताकीदच देऊन ठेवलेली, ज्यांना माझ्या मागून यायचं असेल त्यांनी उघड्या जमिनीवर झोपण्याची, जाडेभरडे कपडे घालण्याची, मिळेल ते अन्न खाण्याची, पहाटे उठण्याची आणि विशेष म्हणजे शौचकूप साफ करण्याची तयारी ठेवून यावं. गांधीच्या अनुयायांचा पोशाख साधा, स्वहस्ते कातलेल्या खादीच्या कापडाचा होता, पण त्यामुळे त्याचा परिणाम मात्र कमी झाला असं आढळत नव्हतं. असं म्हणत की ज्या ठिकाणी गांधीजी वास करत ते स्थळ भारताची राजधानी बनून राहायचं. आजच्या एका भारताला जेव्हा स्वातंत्र्य मिळालं त्यावेळेस गांधीजी नोआखालीमध्ये होते. नौखाली विभागातील भौगोलिक स्थिती अडचणीची, अगदी दुर्गम, ते जेमतेम 40 चौरस मैल, चारी बाजूनी पाणी, पण तरीही 25 लाखाच्या आसपास लोकसंख्या ठेचून भरलेला. तसं बघायला गेलं तर तो दिवस गांधीजींच्या आयुष्यातील एक अतिशय समाधानाचा दिवस असायला हवा होता, कारण ज्या एका ध्येयसिद्धीसाठी त्यांनी अविरत झगडा दिला ते स्वातंत्र्य दृष्टीपथात आलेलं दिसत होतं. परंतु स्वातंत्र्य देवतेच्या स्वागतासाठी भयानक जातीच्या दंगलीच्या स्वागतासाठी भयानक जातीय दंगलींच्या पायघड्या घातल्या जात असल्याचं पाहणं त्यांच्या नशिबात होतं. नौखाली हा त्या दंगलीचा केंद्रबिंदू ठरला होता. आणि म्हणूनच एके दिवशी निसर्गोपचार कार्यक्रमानंतर गांधीजींनी आपल्या सहकाऱ्यांना एकत्र केलं, आपला मनसुबा जाहीर केला. त्यांनी क्लेश यात्रेस सुरुवात केली. दंगलग्रस्त नौखाली भागात त्यांनी पदयात्रा सुरू केली. एका भल्या पहाटे त्यांनी पदयात्रेस आरंभ केला. त्यांच्या समवेत त्यांची 19 वर्षाची नात मून होती. जवळच्या सामानात कागद, चरखा व त्यांना गुरुस्थानी असणारी 3 हस्तिदंती माकडं, कानावर, डोळ्यावर, तोंडावर हात धरून बसलेली, भगवद्गीता, कुराण, येशू ख्रिस्तांच्या तत्वांची व आचरणाची पुस्तिका यांचा समावेश होता. हातात बांबूची लाठी घेतलेला तो 77 वर्षाचा वृद्ध आपल्या हरवलेल्या स्वप्नांचा शोध घेण्यासाठी निर्धारानं पावलं टाकत चालला. निरोप देणारे गावकरी गुरुदेव टागोरांचं गीत गात होते. गांधींना प्रिय असणाऱ्या त्यातील एका गीताचे स्वर गांधीही गुणगुणत होते. जरी त्यांची साद ऐकू आली नाही तरी तू तसाच पुढे चल, एकला चलो, एकला चलो, एकला चलो रे. मित्र हो, पंडित नेहरूंच्या भाषेत सांगायचं झालं तर एका मध्यरात्री मित्र हो, आपल्याला पुन्हा एकदा इतिहासाची सफर घडवणारं, आपल्याला स्वातंत्र्य मिळताना काय काय घडामोडी घडल्या हे आपल्याला पुन्हा एकदा सांगणारं एक पुस्तक फ्रीडम ॲट मिडनाईट. डोमिनिक लॅपियर आणि लॅरी कॉलिन्स यांचं हे पुस्तक. ऐकूया या पुस्तकाबद्दल, परंतु इथं घेऊया एक छोटीशी विश्रांती. ऐकत रहा 90.4 green FM.
Welcome back friends, तुम्ही ट्यून केलंय 90.4 green FM. मी RJ Sharayu आहे आपल्यासोबत. सुरू आहे आपला कार्यक्रम वाचाल तर वाचाल. मित्र हो, आज मी तुमच्या भेटीला घेऊन आले आहे डोमिनिक लॅपियर आणि लॅरी कॉलिन्स यांचं पुस्तक फ्रीडम अॅट मिडनाईट. 15 ऑगस्ट 1947 रोजी भारताला स्वातंत्र्य मिळालं. हे स्वातंत्र्य प्रदान करण्यासाठी, सगळी सूत्र भारतीय लोकांच्या हातात देण्यासाठी लॉर्ड माउंटबॅटन यांची नेमणूक करण्यात आली. त्यापूर्वीचा भारत कसा होता, येथील राजेशाही आणि वेगवेगळे राजे, त्यांचे वेगवेगळे शौक, हे सुद्धा याचा थोडासा आढावा या पुस्तकात घेण्यात आलेला आहे. त्याचबरोबर भारतीय स्वातंत्र्य चळवळीनंतर 1946-47 साली जेव्हा निर्णायक क्षण आला आणि भारत पाकिस्तान या दोन्हींच्या विभाजनाची मागणी सुरू झाली, त्या काळात घडलेल्या घडामोडी, पंडित नेहरू, सरदार वल्लभभाई पटेल, बॅरिस्टर जीना यांची वेगवेगळी भूमिका आणि यावेळेस या सर्वांना सांधणारा दुवा लॉर्ड माउंटबॅटन, त्या काळात घडलेल्या अनेक गोष्टी आणि या सर्वांना पुरून उरणारा महात्मा, ते म्हणजे महात्मा गांधी, त्यावेळेस घडलेल्या दंगली, त्या शमवण्यासाठी केलेले प्रयत्न, घडलेल्या अनेक घटना, या सर्वांचा आढावा या पुस्तकात घेतला आहे. त्या पुस्तकाचं नाव आहे फ्रीडम ॲट मिडनाईट. मित्र हो, आजच्या भागात इथंच थांबूया. पुन्हा भेटू पुढील रविवारी अशाच एका एव्हरग्रीन पुस्तकासह. तब तक के लिए सुनो ग्रीन, रहो एव्हरग्रीन.